हे श्रीहरी, या सिंदुरासुरापासून या समग्र ब्रह्मांडाचे रक्षण करण्यासाठी काहीतरी मार्ग काढा. होय देवराज, दैत्य बलाढ्य आहे, परंतु समस्त देवगणांनी केलेले प्रयत्न असफल ठरले. देवराज, देवकुळाचे रक्षण करावेच लागेल, नाहीतर अनर्थ घडेल.
होय महादेव, यातून काहीतरी मार्ग हा काढावाच लागेल, अन्यथा या सृष्टीचा विनाश निश्चित आहे.
नारायण नारायण सिंदरासुर मातला गर्वाने पेटला. सिंदरासुर मातला गर्वाने पेटला, झाला लाल दावी देवांना शक्तीचे बळ, हो दावी देवांना शक्तीचे बळ. सिंदरासुर
गर्वाने पेटला, सिंदरासुर माथला गर्वाने पेटला, झाला लाल दावी देवांना शक्तीचे बळ, ओ दावी देवांना शक्तीचे बळ.
देव हो, काही तुमची अवस्था. नारायण नारायण.
देवर्षी, अगदी योग्य वेळी आला आहात. या सिंदुरासुरापासून या समग्र ब्रह्मांडाचे रक्षण करण्यासाठी काहीतरी मार्ग आपणच सुचवा.
देव हो, तुम्ही सारे मिळून त्या पार्वती पुत्र गणेशाची आराधना करा, तोच यातून काहीतरी मार्ग काढेल.
बाळ गणेश,
त्या ओंकार स्वरूपामध्ये सारं विश्व सामावलं आहे. त्या ओंकार स्वरूपाला आपण समस्त देवगण शरण जाऊया.
चला तर.
प्रभुराया तारिया भया पासुनी, प्रभुराया तारिया भया पासुनी, प्रभुराया
तारिया भया पासुनी, प्रभुराया तारिया भया पासुनी.
प्रभुराया तारिया भया पासुनी, प्रभुराया तारिया भया पासुनी.
बाळ गणेशा, या समस्त देवगणांचे आपणास त्रिवार वंदन.
रक्ष रक्ष गणाध्यक्ष, रक्ष त्रैलोक्य रक्षकम, भक्ता नाम भयंकर्ता त्राता भव भवार्णवात.
नम तस्मैव गणेशाय ब्रह्मविद्या प्रदायने यत्स्या गत्स्य येथे नाम विघ्न सागर शोषणे. ज्याच्या नामामध्ये विघ्न सागराच्या आगासीप्रमाणे शोषित जाण्याचे सामर्थ्य आहे, अशा या गणरायास समस्त देवगणांचे त्रिवार वंदन.
देव हो, माझी आराधना का करतात? असे कोणते संकट आले तुम्हा देवांवर? कथन करा.
हे पुराण पुरुषोत्तमा, हे विघ्ननाशका, आम्हा समस्त देवगणांवरती फार मोठं संकट आलं आहे. त्या सिंधुरासुर नामक असुरी शक्ती पुढे आम्हा समस्त देवगणांची शक्ती असफल ठरली आहे. आता यातून तूच काहीतरी मार्ग काढ.
ठीक आहे देव, त्या दैत्यराज सिंद्रासुराचा पाहतो मी पराक्रम, तुम्ही निश्चिंत राहा.
तू सागर करुणेचा, तुलाच दुःख सांगावे, तुझ वाचून इतरात्र दिनमुख होऊनी काय मागावे. तुझा जय जयकार असो विनायका, तुझा जय जयकार असो.
सार्वभौम्य सम्राट झाला, सार्वभौम्य सम्राट. ब्रह्मांडातील ब्रह्मांडातील समस्त देवगणांना या या नरदेहानं निशस्त्र केलं असा एकमेव एकमेव अजिंक्य योद्धा नष्ट केलं, नष्ट केलं या देवांचं देवत्व नष्ट केलं.
दैत्यराज, अजूनही संधी गेलेली नाही. या अधर्माचा त्याग कर, आम्हा देवांना शरण ये, आमची राज्य परत कर, आम्ही तुला अभयदान देऊ.
दैत्यराज, हा धर्माचा त्याग कर, सत्याने वाग, यात तुझा भला आहे, अन्यथा तुझा विनाश निश्चित आहे.
दैत्यराज, तू केलेलं कृत्य आणि कर्म याच्यातून तुझी मुक्तता होणे अशक्य आहे. अहंकार तुझा गर्व, अभिमान तुझा स्वार्थ, या तुझ्या असमाप्तीमुळे तुला मृत्यूदंड अवश्य मिळेल.
महादेव, विष्णुदेव, देवेंद्रा, अरे भ्याडांनो, प्राणाच्या भीतीने रणांगण सोडून पळून जाणारे तुम्ही देव आज मात्र या या सेंदुरासुरावर येऊन एकत्रित येऊन शौर्याची गाथा गाता शोभत नाही.
दैत्यराज सिंद्रासूर, तुला तुझ्या शक्तीचा फार गर्व झालाय. तो गर्व उतरवायला मला किती वेळ.
म्हणजे या देवांची पाठराखण करणारा हा हा बाळ गणेश काय? गणेशा, माझ्या मार्गातून दूर हो. पाहतोयस ना तुझ्या देवांची अवस्था? या देवांप्रमाणे आज तुझा देखील नाश करेन.
मग असं तर तुझ्या तसे सामर्थ्य तर होऊन जाऊ दे रणकंदन.
मग वेळ कशाला? आक्रमण गणेशा, आक्रमण, आक्रमण.